मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात या ओबीसीच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे महाराष्ट्रामध्ये जे तथाकथित ओबीसी नेते आहेत त्यांना आत्ता उमगलं आहे की आपलं नुकसान झालेलं आहे किंवा नुकसान होणार आहे मी ज्यावेळेस सांगत होतो की कुणबी मराठा एकत्र करून त्यांना वेगळं आरक्षण द्या त्यावेळेस मला असं नोंदण्यात आलं की हरिभाऊ राठोड काहीतरी मराठ्यांना मदत करतो आहे आणि आता ओबीसीचे नेते म्हणतात की या याच्यामध्ये जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे आणि मराठ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि हे खरं आहे की आता मराठा समाज मराठा टेन पर्सेंटमध्ये पण आरक्षणामध्ये आहे आणि आता ज्या नोंदी सापडल्या आहेत अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी तपासल्या त्यामध्ये आठ लाख लोकांना ऑलरेडी सर्टिफिकेट इश्यू केलेला आहे आणि त्याचा फायदा दोन कोटी पर्यंत जाणार आहे कारण सगळे सोयरे आणखी सगळे सोयरेचा जी आर लागू जरी केला नसेल तरी सगळे सोयरे हे या सर्टिफिकेट सगळ्यांना मिळणार आहे आणि मिळत आहे ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात ओबीसीच्या आरक्षणाची आहे त्यामुळे एकीकडे कोर्ट सुद्धा दहा पर्सेंट आरक्षणाला जे चॅलेंज केलं होतं त्याच्या सगळ्या हेअरिंग झाली असताना त्या, त्या हेअरिंग त्या त्या निकाल देत नाहीये दुसरीकडे ओबीसीलाही आरक्षण मिळत आहे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळत आहे कुणबी म्हणून आणि एकीकडे दहा पर्सेंट सुद्धा आरक्षण मिळत आहे